नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं Mi Udyojak Honarch तर्फे मनापासून स्वागत करते. तर आषाढी एकादशीला सर्वात पहिल्यांदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मला agarbatti घ्यायचीच होती, तर मला एक समोर काका दिसतात, तर त्यांच्याकडे जाऊन आपण agarbatti विकत घेऊया. चला तर मग या. हे आहेत आपले काका, तर यांच्याकडून आपण घेऊया agarbatti. नमस्कार काका, आपलं नाव?
नमस्कार मॅडम, अ, माझं नाव श्रीराम रामचंद्र जाधव.
अच्छा, तर हा अगरबत्तीचा व्यवसाय तुम्ही इथे किती दिवस करताय?
हा,
किती दिवस झाले, किती महिने?
आता दोन वर्ष पूर्ण झाली.
अच्छा, दोन वर्ष, दोन वर्षांपासून तुम्ही हा बिझनेस करताय.
हा, हो, दोन दोन वर्ष.
अच्छा, याच्या आधी काही नोकरी वगैरे काही करत होता?
हा, करत होतो प्रायव्हेटमध्ये, टीम प्रेसमध्ये करत होतो आणि ते कंपनी बंद झाले, त्याला आता अठरा एकोणीस वर्ष झाले.
हा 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 हा. अच्छा.
मी घरीच होतो.
हा
मला असं बाकी सिक्युरिटी वगैरे असं काही काम जमत नाही.
हा
मग ते आमचे रवींद्र गावडे, आम्ही एकाच कंपनीला कामाला होतो, ते सावंतवाडीचे होते.
हा हा.
ते आमच्या घरी आल्यानंतर मला म्हणाले, मी पार्ट टाइम जॉब म्हणून मी अगरबत्तीचं का बिझनेस चालू केला आहे घरी, तर तुम्ही हे कुठेतरी रस्त्यावर एक छोटासा बाकडा टाकून बसा.
अगरबत्तीचा बिझनेस. हा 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 हा. ओके.
तर मी म्हणालो माझ्याकडे तेवढं भांडवल नाही.
हो,
मग त्यांनीच मला ते एक दहा ते बारा हजाराचं सामान मला आणून दिलं आणि मी त्याच्यावरती हे मी छोटासा बाकडा उभा करून मी ते येऊन संध्याकाळचा एक टाइम बसतो.
आणून देईल. हा हा. ओके. अच्छा, तर तुम्ही म्हणजे हा अगरबत्तीचाच व्यवसाय करण्याची कशी कल्पना आली तुमच्या मनामध्ये?
हो. नाही, agarbatti म्हणजे मी धार्मिक माणूस आहे.
हा हा
मी म्हणजे मला लोक सगळे बुवा बोलतात आणि मी आहे पण त्या लेवलचा.
हा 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 हा.
त्यामुळं आता हे agarbatti वगैरे आपण जास्त करून देवाच्या नावानेच लावतो, म्हणून मला ते बरं वाटलं की मला agarbatti हा कसा की बाबा तो प्रसन्न वातावरण आणि समजा दोन दिवस चार दिवस जरी संपला नाही तरी तो खराब होणार नाही, म्हणून ते मी ते निवडलं आणि ते मी करायला सुरुवात केली.
लावतो, बरोबर. एक प्रसन्न वातावरण. हो हो हो. खराब होणारा व्यवसाय, बरोबर आहे. हा हा. अच्छा, तुमचं मग याच्यामध्ये म्हणजे एवढ्या वयात पण तुम्ही हा व्यवसाय करताय, तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट कसा होता तुम्हाला?
नाही, सपोर्ट छान आहे. म्हणजे ते मला म्हणाले की ते तुम्हाला आता काय करू नका, काय करायची गरज नाही असे म्हणाले.
हा हा. अच्छा.
पण मी बोललो काय आपल्याला एक टाइम बसायचा आहे दोन तीन तास, बोललो निदान थोडासा भाजी खर्च निघेल या उद्देशाने आम्ही ते हे चालू केलं.
हो, बरोबर बरोबर. निघेल निघेल, बरोबर. चालू केलेलं आहे. अच्छा, तुमच्याकडे आता हे कोणत्या कोणत्या प्रकारच्या अगरबत्त्या असतात मला जरा सांगा.
मॅडम, माझ्याकडे मोगरा आहे, गुल मोगरा आहे, गुलाब आहे, ही काय नंतर हा दीपनंदन वगैरे आहे, अमृत मंथन आहे, स्वस्तिक आहे, हे कृष्णलीला आहे, अशा बऱ्याच प्रकारच्या, हा शीतल चंदन आहे, अशा बऱ्याच प्रकारच्या थोड्याशा माझ्याकडे जवळजवळ पंधरा वीस प्रकारच्या अशा अगरबत्त्या माझ्याकडे आहेत.
हा हम्म. हा हा. दीपनंदन म्हणून आहे. हा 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 हा. अच्छा अच्छा, या पण आहेत. हा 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 हा. हा आहेत. ओके. हा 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 हा. मला इथे हे कापूर वगैरे धूप वगैरे पण दिसतात, ते पण ठेवता का तुम्ही?
हो, कापूर आहे, धूप आहे, ते पण मी ठेवतो.
हम्म.
हा, तर आणि हे हे काय आहे?
हो, ते पण हे ते घी, घी म्हणजे तूप बोलतात ना, तुपामध्ये आपण निवेदन लावतो, दिवा लावतो ते आहे.
हा हा, दिवा लावतो. हा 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 हा, अच्छा अच्छा. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचं काय काय, हे आनंददीप म्हणून तुम्ही बोललात तसं
हा, म्हणजे ते हे तेच आहे. ते एक छोटी बाटली आहे, ती मोठी बाटली आहे.
मोठी बॉटल आहे. अच्छा.
आणि हे चंदन टीका लावतात ना लोक, ते चंदन हे टीका आहे, ते हे पण धूप आहे, हे शेंड आहे.
हा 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 हा, चंदनाचा टिका. ओके. हा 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 हा
आणि हे ते अत्तर असतं ना, ते असं लावायचं, ते अत्तर ते कुकर.
हा हा, म्हणजे अगरबत्ती बरोबर नॉर्मल सगळं सगळ्याच गोष्टी सुगंधी वस्तू तुम्ही ठेवलेल्या आहेत.
हा, थोडं थोडं मी ठेवतो.
अच्छा.
हा,
आणि अजून काकांकडे हे हे आपलं कसाचं पीठ किती यायचं आहे?
ते कुलदाचं पीठ पाव किलोचं आहे.
पाव किलो मध्ये किती मला मिळेल आपल्याकडे?
हा, ते पन्नास रुपयाला आहे जी.
कितीला आहे? पन्नास रुपये. आणि हे बघा, हे कोकम.
या हे कोकम आहे साठ रुपयाला आहे.
हा हा, तांदूळ.
हे उकडे तांदूळ ते पासष्ट रुपयाला आहे.
हा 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 हा
हे आगोळ आहे, आगोळ ते दोनशे रुपये बाटल आहे.
हम्म.
हा नारळ आहे ते वीस रुपये आहे.
हा हा,
हा हे कोकम सरबत आहे, हे शंभर रुपये आहे.
कोकम सरबत. सरबत.
हा, या अशा प्रकारे आहे.
आणि हे तेल वगैरे पण देवाचे मिळते.
हे तेल आपण दिवाबत्ती लावतो ना, त्याचं तेल आहे.
हा हा हा, ते अच्छा
अशा प्रकारे हे सगळं आहे.
आहे.
हा.
मग हे तुम्ही फक्त इथे भांडूपमध्येच करता की घरातूनही काही ग्राहक घेतात तुमच्याकडून?
नाही, घरामध्ये म्हणजे आता मी राहतो ज्या ठिकाणी चालीमध्ये, त्या चालीमध्ये आजूबाजूचे लोक घेतात, म्हणजे सग हा हा सग सगळेच काय घेत नाहीत, पण काही लोक घेतात त्याच्यामध्ये.
हा हा, हम्म. हो, त्यांना म्हणजे माहिती आहे, त्यांना बाहेरून घेण्यापेक्षा ओळखीच्या काकांकडून घेऊया. हम्म. हा, हो,
आणि मी फक्त संध्याकाळचा एकच टाइम इथे येऊन बसतो, कारण मला दोन टाइम नाही जमत.
इथे राहता. बरोबर. तर मग ग्राहकांचा इथला प्रतिसाद कसा असतो म्हणजे?
प्रतिसाद तसा छान आहे, म्हणजे महिन्याला दोन अडीच हजार रुपये मला मिळतात.
हो, मिळतात ह्या ह्यातून, म्हणजे एक टाइम बसून, म्हणजे हा एक टाइम बसून चांगला आहे.
हा, एक टाइम बसून दोन अडीच हजार रुपये मिळतात.
आणि काका मग पावसाळ्यातून कसं मॅनेज करता? म्हणजे खूप त्रास वगैरे, खूप अडचणींना सामोरं जावं लागत असेल.
पाव हा पावसाळ्यातून म्हणजे मोठा पाऊस असेल तर मी बसत नाही, लावत नाही.
बसत नाही, बरोबर. ह्या याच्यामुळे सगळे प्रोडक्ट खराब होणार.
हा हा हे असून सुद्धा वरती प्लास्टिक टाकावं लागतं, प्लास्टिक टाकून, पण जे जास्त मोठा असेल तर मग मी नाही बसत अशा.
हा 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 हा, बरोबर आहे, बरोबर. धन्यवाद काका, तुम्ही तुमचा मोलाचा टाइम आम्हाला दिलात आणि आमच्या प्रेक्षकांनाही थोडी तुमच्याबद्दल माहिती सांगितली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
जी जी.
तर आता मला सांगा, मला तुमच्याकडून अगरबत्ती घ्यायची आहे, तर कोणती घेऊ शकते मी?
हम्म.
म्हणजे चांगल्यातली अगरबत्ती मला दाखवा, छान वास असेल तुमची, जास्तीत जास्त कोणतं फेमस असेल अशी अगरबत्ती?
माझ्याकडे फेमस अगरबत्ती म्हणजे असे मोगरा पण छान आहे, दुसरे अमृत मंथन म्हणून आहे, ते पण चांगलं आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे.
हा हा हा, अच्छा. हम्म, हम्म.
हे बघा, याच्या खाली पुढं आहे ते.
हा हा का?
हा हा काळा बत्ती
हा.
हा ते हे पण आहे.
हम्म.
अशा ह्या पद्धतीने हे आहे.
हम्म.
हे जे आहे ना, हे दुकानचं माल आहे.
हा हा हा,
आणि हे जे माल आहे ना, ते मी आता रवी घरी बनवलेल्या घरगुती आहे.
घरी बनवलेलं, घरी बनवलेलं. ओके ओके. हा एक पुडा कसा आहे, कितीला?
हा याची प्राइस मॅडम शंभर रुपयाला आम्ही देतो.
हा हा हा
हे ऍक्च्युली मला त्याने सांगितलं एकशे दहा पर्यंत विकायचं, पण मी ते विकत नाही, कारण घेणारे आपले मराठीच असतात, म्हणून मी शंभरला देतो.
हा, विकत नाही. बरोबर बरोबर. तर काकांकडून आपण ही अमृत मंथन अगरबत्ती घेतलेली आहे.
हे बघा. तर अ, धन्यवाद काका, तुम्ही आम्हाला एवढा कोऑपरेट केलं. तुम्ही चांगल्यात चांगली अगरबत्ती आम्हाला दिलेली आहेत. नक्की आम्ही ह्याचा रिव्ह्यू पण तुम्हाला कळवू. तुम्हाला ही अगरबत्ती आणि देवाचं इतर सामान तुम्हाला घ्यायचं असेल तर या काकांशी नक्की संपर्क करा. यांचा ॲड्रेस आणि ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. ओके, धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. जी.
मंडळी, तसं बघायला गेलात तर या काकांकडून खूप शिकण्यासारखं आहे. अ, एक रिटायर्ड झाल्यानंतर माणूस दुसऱ्यांवर अवलंबून अ, राहतो, तर अ, हे काका खूप स्वावलंबी आहेत. आत्मसन्मानाने, आत्मजिद्दीने आपला व्यवसाय करतायत. तर त- तरुण पिढीला खूप शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडून. तर नक्की त्यांना सपोर्ट करा. त्यांच्याकडून अ, जवळपास असेल त्यांनी अगरबत्ती नक्की विकत घ्या, त्यांना सपोर्ट करा. आणि आपले असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Mi Udyojak Honarch चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.